या शरद पवार नाव सोडून तेहतीस वर्ष झाले. नमस्कार. ज्यांचं भाषण आपण आत्ताच ऐकलं असे आपल्या सगळ्या भागातले लाडके लोकप्रतिनिधी जितेंद्र आव्हाडजी, ज्यांच्या प्रचारासाठी आपण इथे जमलेलो आहोत, अशा पूजा शिंदे, नमस्कार, अभिजित पवार, प्रमिलाताई, त्याच्यानंतर तुळशीराम साळवे, कल्पनाताई, प्रकाशभाऊ पाटील, पाटील लिहिले बरं, सपनाताई पाटील, सुषमाताई, वैशालीताई, नमस्कार. झाले सगळे. अक्षय ठाकूर आणि सुशांत सूर्यवंशी. आज यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेलो. मी सुरुवातीलाच विधानसभेला आपण जी साथ दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे रीता यादव, झाले का सगळे? कोणी कॅन्डिडेट राहिला? प्रकाश प्रकाश बर्डे आणि एखादे झालं वर्षाताई मोरे झाले. नमस्कार. हे कोण आलं? प्रकाश पाटील आले. तुमचं मनापासून स्वागत आहे. त्यांच्या स्पीडवरनच कळतंय की ते कॅन्डिडेट आहेत आणि ते त्यांच्या वॉकवरनं वाटतंय ते मोठ्या मताने निवडून येणार आहेत. आज आपण जितेंद्र आव्हाडांना ज्या संघर्षामध्ये जी साथ दिली त्याबद्दल मी आपले सुरुवातीलाच मनपूर्वक आभार मानते आणि तुमच्या सेवेसाठी या भागामध्ये एक मोठा चांगला बदल करण्यासाठी नवीन पिढीचे नवीन चेहरे आज तुमच्या समोर आम्ही आणलेले आहेत आणि पूर्णपणे आपल्या मात काळ्या मातीशी इमान राखणारे हे सगळे उमेदवार आहेत. आणि विनंती करते की पंधरा तारखेला तुमचं पवित्र मत आमच्या ह्या सगळ्या उमेदवारांना द्यावं ही विनंती करायला आले. ठाणा, कळवा, मुंब्रा हा संपूर्ण भाग आमच्या मनात जेव्हा येतं तेव्हा जितेंद्र आव्हाडांशिवाय ते पूर्ण होत नाही. या भागात आदरणीय पवार साहेबांबरोबर चांगल्या आणि वाईट दिवसात कोणी साथ दिली असेल तर ते जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे, हे आम्ही कधीच कोणी विसरणार नाही. आणि त्याच्यामुळे एक कार्यकर्ता तो कुठल्या परिवारवाद मधला नाही, पण संघर्ष करून स्वतःच्या विचारांबरोबर ठाम राहिलेला एक उत्तम संघटक म्हणून त्यांची एक वेगळी ओळख गेली वीस पंचवीस तीस वर्ष त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात केली. ठाण्याची एक वेगळी ओळख. मी विचार करत होती इथे येताना, मी खूप वर्ष ठाण्याला येते, तेव्हा ठाणं आणि मुंबई एक नव्हतं. ठाण्याला जायचं म्हणजे असं वाटायचं अरे बापरे, ठाण्याला म्हणजे दुसऱ्या गावाला जायचं. आता दिवसातून दोन वेळा नाही तीन वेळा तुम्ही ठाणं मुंबई करता. पण त्या काळात ठाणं एक छोटंसं शहर होतं. मुंबईचे रिटायर लोक ठाण्याला राहायला यायचे. ठाण्याला एक वेगळी संस्कृती होती आणि आजही आहे, पण एक वेगळं कल्चर होतं. ठाण्यामध्ये लेखक राहायचे, सगळे सुसंस्कृत लोक गुणागोविंदांनी ठाण्यात राहायचे. आणि टप्प्याटप्प्याने परवडणारी घरं जशी मुंबईत महागायला लागली तशी लोक ठाण्याला येऊ राहिली. आणि लोकांना असं वाटलं की नाही, आज उद्या ठाण्याचा विकास होईल, आपलं धाकधुकीचं घाई गडबडीचं आयुष्य हे कुठेतरी पुढची रिटायरमेंट नंतरचे आयुष्य हे गुणागोविंदांनी सुखाने जावं म्हणून लोक राहायला आले. आपला घोडबंदरचा भाग, घोडबंदरला गेला की असं वाटायचं तिकडून पालघरला जाऊ, वीकेंडला जाऊ. पण आता घोडबंदर रस्त्यावर जायचं म्हणजे रामकृष्ण हरी, भगवंताचं नावच घेऊन गाडीत बसायचं. घोडबंदरच्या त्या भागात किती तासांनी पोहोचू हे माहिती. आणि सातत्याने इथलं स्थानिक नेतृत्व सांगत राहतं की घोडबंदर रस्त्यासाठी निधी आलाय, पडलाय, पण काम पूर्ण होत नाही. आणि किती वर्ष मला सांगा एकाच विचाराची सत्ता आहे ना, म्हणजे एका विश्वासाच्या नात्याने तुम्ही त्यांना मतदान केलं, तुम्ही विश्वास त्यांच्यावर टाकला, मग आपल्या मूलभूत सुविधा का नाही ते देऊ शकले? मला आश्चर्य वाटलं, मी जितेंद्र आव्हाडांचं भाषण ऐकत होते की पूर्ण ठाण्यामध्ये डम्पिंग ग्राउंड नसावं. म्हणजे मला विश्वासच बसत नाही की एवढ्या मोठ्या शहरामध्ये एवढं शहरीकरण झालं, मग यातल्या मूलभूत सुविधा का नाही झाल्यात मला सांगा. आणि मला गंमत या शहराची वाटते की एवढा विकास झाला, खूप लोक मोठे झाले, त्यांच्या छोट्या गाड्या मोठ्या झाल्या, त्यांची छोटी घरं बिल्डिंग पर्यंत पोचली, पण सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगला बदल झाला नाही. त्याचं आयुष्य खरं अडचणीतच यायला लागलं. कारण का ट्रॅफिक वाढला, कचरा वेळेवर उचलला जात नाही, त्याला व्यवस्थित पाणी येत नाही आणि टँकर माफियाचं तर बोलूच नका. आज महाराष्ट्रात जिथे जिथे नागरीकरण झालंय तिथे प्रचंड टँकरचा प्रश्न येतोय. मी तुम्हाला शब्द देते आणि हे रेकॉर्ड करून ठेवा की ठाण्यामध्ये आमची सत्ता आल्यानंतर पहिलं आम्ही काय मोडून काढू, तो हा टँकर माफिया आम्ही मोडून काढू, ही मी तुम्हाला जबाबदारी आहे. कारण का टँकरनी पाणी येतं, मग आमच्या नळाला पाणी काय येत नाही हो. तुम्हाला आठवत असेल केंद्र सरकारचा एक चांगला उपक्रम आहे, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. केंद्र सरकारने एक चांगला प्रोग्राम सुरू केला, जल जीवन मिशन नावाचा. प्रत्येक घरात नळाला पाणी. उद्धवजी जेव्हा यावेळेस मुख्यमंत्री होते, केंद्र सरकारमधून पन्नास टक्के निधी आणि महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्के निधी. उद्धवजी असताना, मुख्यमंत्री असताना आपण इथे तो निधी आणला. एक दोन नाही, तीस हजार कोटी रुपयाचा निधी आणला. किती? तीस हजार कोटी मध्ये पंधरा हजार कोटी महाराष्ट्र सरकार आणि पंधरा हजार कोटी हे केंद्र सरकारने दिले. तुम्ही सगळे ठाण्यात राहता, गावी पण तुमचं घर आहे. कुठल्या घरामध्ये ना ठाण्यात चोवीस तास पाणी आलं ना तुमच्या गावी पडेल. मग एवढे करोडो रुपये गेले कुठे एवढे? तीस हजार कोटी रुपयाची आम्ही केंद्र सरकारमध्ये सांगितलं इन्क्वायरी लावा. आम्ही इन्क्वायरी लावली आणि केंद्र सरकारमधल्याच भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी सांगितलं, हो महाराष्ट्रात जे काम झालं ते चांगल्या दर्जाचं झालं नाही, आम्ही त्याची इन्क्वायरी लावली. किती भ्रष्टाचार चालला या राज्यात. आपल्याला आठवत असेल मोदी साहेब जेव्हा पहिल्यांदा प्रधानमंत्री झाले, दोन गोष्टी बोलले, काँग्रेस मुक्त भारत करू आणि भ्रष्टाचार मुक्त भारत करू. भ्रष्टाचार तर रोज टीव्ही वाले दाखवतात, त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि काँग्रेसमध्ये जेवढे नेते राहिले नाहीत तेवढे काँग्रेसचे बीजेपीत नेते गेले, आज बीजेपीत कार्यकर्ताच राहिले. त्यामुळे ही खूप परिस्थिती आज राज्यामध्ये जी आहे, ज्या पद्धतीने शिवसेना, मी कधीही म्हणत नाही दोन शिवसेना आहे, माझ्यासाठी एकच शिवसेना आहे, ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे. याचं कारण असं की पक्षाचा स्थापन कोणी केला? बाळासाहेब ठाकरेंनी केला. बाळासाहेब आपल्या सगळ्यांसाठी प्रिय आहेत, वंदनीय आहेत. बाळासाहेबांनी जेव्हा पक्ष स्थापन केला, बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी स्वतःचा उत्तर अधिकारी हे उद्धवजी होती हे बाळासाहेब स्वतः व्यासपीठावरनं बोललेले. जर पक्ष स्वतःच्या लेकाच्या हातात उद्धवजींनी दिलेला आहे तर मग ह्यांना कुठला अधिकार तो पक्ष काढून घ्यायचा मला सांग.
त्यांच्या वडिलांचा, हे राज ठाकरे म्हणतात हे काही खोटं नाही, राजजी म्हणतात हे खरं आहे, हे वडील आणि पोरं पळवायची टोळी झाली. खरी आहे. सगळ्यांच्या घरातली मुलं, आमच्याही घरातली काही मुलं गेली आहेत त्या भारतीय जनता पक्षात, आणि त्याचबरोबर ही पण. आणि त्याच्यामुळे खरंच विकासासाठी एकत्र आले हा प्रश्न मला पडतो. ज्या पद्धतीने तुम्ही बघताय, पुढचे आता फार काही दिवस राहिले नाहीत मतदानाला, पण खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि ठाण्यात तर जोरात पाऊस पडेल आणि महाराष्ट्रात पडतोच आहे, पण ठाण्यातही पडेल. माझं म्हणणं वेगळं आहे, किती पाऊस पडला तर बालड्या ठेवा, ते देतील तितकं पाणी घ्या, कारण का ते कष्टाचं पाणी नाहीये, ते तुमचंच पाणी आहे. त्यामुळे हे सगळं पाणी घ्या आणि ऐकायचं जनाचं आणि करायचं मनाचं. त्यामुळे हे इमानदार सगळे लोक इथे आहेत आणि ते तुमची सेवा करण्यासाठी इथे. आज रोटी कपडा और मकान, गटर मीटर आणि वॉटर, इथे जो जो विकास झाला या भागात हा फक्त आणि फक्त जितेंद्र आव्हाड जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून झाला. हा रस्ता असेल, या भागात जो काही विकास एक काळात आम्ही मुंबईला आधी आलो त्या काळात विकास झाला होता, पण त्या विकासाला गती द्यायचं कोणी काम केलं असेल तर ते फक्त आणि फक्त जितेंद्र आव्हाडांच्या प्रयत्नात. तुमच्या रोजच्या सुखदुःखात कोण असतं तर जितेंद्र आव्हाड असतं. आणि सगळी टीम, हे सगळे कार्यकर्ते, हे कुटुंब म्हणून सगळे इथे काम करतात. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करायला आले, जिथे तुतारी वाजवणारा माणूस असेल तिथे तुतारीचं बटन दाबा, जिथे आपली मशाल असेल तिथे मशालीचं बटन दाबा, त्या ट्रेनचं इंजिन असेल तिथे आपलं ट्रेनचं इंजिन दाबा. पण ही मराठी माणसाची लढाई मोठी लढाई आहे, काही सोपी लढाई नाही. पण आपल्याला, मला विश्वास आहे की मराठी माणूस हा एक स्वाभिमानी माणूस आहे. तो किती कष्ट करेल, संघर्ष करेल, मोडेल, पण कधीही या सत्ताधाऱ्यांच्या समोर वाकणार नाही. हा माझा विश्वास माझ्या मराठी माणसावर. आणि मराठी भाषा, मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि मराठी माणूस म्हणजे कोण, एक लक्षात ठेवा, मराठी माणूस म्हणजे जो कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी सांगितलेला मराठी माणूस, जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी माणूस. त्यामुळे जे जे महाराष्ट्रात राहतात ते सगळे मराठी आहेत, हे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं वाक्य. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून, तुम्ही ठाणेकर, तुम्ही संघर्षाच्या काळात ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांच्या बरोबर उभं राहिला, तसंच आमच्या या सगळ्या नवीन चेहऱ्यांच्या मागे उभे राहा. मी तुम्हाला शब्द देते की हे तुमच्या दैनंदिन आयुष्यात, मग तुमच्या घराच्या आजूबाजूचा कचरा असेल, पाण्याचे प्रश्न असतील, ट्रॅफिकचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, हेही सोडवतील. आणि चांगल्या दर्जाच्या शाळा या म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये झाल्याच पाहिजे, कारण का शिक्षण खरंच महाग झालं. म्हणजे माझ्या मुलीचं, मी गंमत म्हणून तुम्हाला सांगते, माझी मुलगी कॉलेजमध्ये शिकली. मला आश्चर्य वाटेल की तुमच्या मुलांचा महिन्याचा जेवढा खर्च असेल ना फीचा शाळेमध्ये, तेवढ्यात माझी मुलगी ग्रॅज्युएट झाली. मला सांगा, वर्षाला आता पंधरा हजार असतो की नाही? किती फी असते शाळेला? किती फी भरता ताई तुम्ही वर्षाची? किती भरता एक वर्षाची? किती भरता? अगो बाई, माझ्या मुलीचं कुठली तुमच्या किती? सत्तावीस. हा किती? ह्यांचं सत्तावन्न हजार, फिफ्टी सेवन थाउजंड ह्यांच्या लेकीचं एक वर्षाची फी आहे. माझी मुलगी तीन वर्षात ग्रॅज्युएट झाली, पाच हजार पाच हजार पाच हजार, पंधरा हजार रुपये डिग्री मिळाली. आणि ह्यांची लेक म्हणजे माझ्या मुलीला पाच डिग्र्या मिळाल्या असत्या एवढ्या खर्चामध्ये. कारण महागाई वाढली आहे ना, नाकारून चालणार नाही. पण चांगल्या दर्जाचं स्वस्त शिक्षण, आपली सत्ता या कॉर्पोरेशनमध्ये आली तर प्रत्येक मुलाला टॅबलेट आणि चांगलं दर्जाचं शिक्षण मोफत आम्ही देऊ, हा शब्द मी तुम्हाला देते. हे सगळं रेकॉर्ड करून ठेवा, कारण का ते बजेट आहे ना. मला एक सांगा, यांना ब्रिज बांधायला बजेट आहे. मी काय त्या मेट्रोच्या विरोधात नाही, जरूर करा, रस्ते करा, मेट्रो करा, पण मला एक सांगा, रस्ता सुरू होतो हजार रुपयांनी आणि जेव्हा पूर्ण होतो त्याचा खर्च दहा हजार रुपये झालेला असतो, असतं की नाही? मग एवढं कॉस्ट एस्क्युलेशन होतं कुठे? मग तुम्ही जेव्हा ऑर्डर दिली तेव्हा एक हजार रुपयात होतो, मग नंतर शेवटी दहा हजार रुपये, मग नऊ हजार रुपये जातात कुठे? मग ते इलेक्शनमध्ये पावसाच्या रूपातून येतात ना. याला लोकशाही म्हणत नाही. त्यामुळे ही खूप मोठी लढाई आहे आपली. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये चांगलं शिक्षण आणि चांगलं सेवा, तुम्हाला आरोग्य सेवा. मी ज्या मतदारसंघातून येते, बारामती लोकसभा मतदारसंघात पुण्याचा बराचसा भाग आहे. तुम्हाला माहिती आहे एक्सरे आणि सोनोग्राफीला किती पैसे लागतात माझ्या मतदारसंघात? दहा रुपये. दहा रुपयात सोनोग्राफी करतो आणि दहा रुपयात आम्ही एक्सरे काढतो. अतिशय उत्तम पद्धतीने तिथे खडकवासल्यात आमचे सगळे सहकारी काम करतात. मग जर आम्ही पुण्यामध्ये दहा रुपयाला एक्सरे आणि सोनोग्राफी करू शकतो तर पुणे या ठाण्यामध्ये का नाही आपण हे करू शकत? कारण का त्याला राजकीय इच्छाशक्ती लागते आणि ती दुर्दैवाने गेल्या काही काळात आपल्याला इथे दिसली नाही. त्याच्यामुळे आपल्याला हा बदल करायचा आणि हा बदल तुमच्या आणि माझ्या रोजच्या आयुष्यात हा बदल ही सगळी युवा पिढी करू शकते. त्यामुळे तुमचं पवित्र मतदान, मी हीच विनंती करायला आले की पण रात्र वैऱ्याची तीन चार दिवस काय जे धुमाकूळ घालू दे त्यांना, काय फरक पडत नाही.
कारण का आपण स्वाभिमानी लोक आहोत. कोणी काही आमिष दाखवला तर आम्ही बदलणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही माझा ठाणेकरांवर पूर्ण विश्वास आहे की तुम्ही या इमानदार लोकांना मोठ्या संख्येने मतदान करून आपली सेवा करायची संधी द्याल. आज आपण आल्यानंतर या नवीन पिढीच्यासाठी मला आज इथे एक संधी मिळाली त्यांचा प्रचार करायचे मी भाग्य समजते, कारण जितेंद्र आव्हाडांवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि जितेंद्र आव्हाडांनी यांना तिकीट दिलंय म्हणजे या प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळे आणि उत्तम गुण आहेत. आज आपण सगळे आलात, आमचं सगळ्यांचं प्रेमाने स्वागत केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते आणि एवढंच म्हणून जाते की रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
हॅलो, सुप्रियाताईंचा सत्कार माननीय मनोज.